गाव तिथं एसटी हे वाक्य आपण अनेक वर्षांपासून ऐकत आलोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जणानं एसटीनं कधी ना कधी प्रवास केलेलाच असतो किंवा एसटी पाहिलेली तर असतेच असते, पण गडचिरोली जिल्ह्यातील 10 ते 12 गावांनी एसटी आयुष्यात कधी पाहिलीच नव्हती. याच गावांमध्ये आता एसटी अवतरलेली आहे आणि एखाद्या सासूरवाशीन माहेरी आल्यावर तिला ओवाळावं तसं गावकऱ्यांनी एसटीला ओवाळलं आणि स्वागत केलं. पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट. अजी म्या पहिल्यांदा एसटी पाहिली. 10 गावांमध्ये पहिल्यांदा आली एसटी. एसटी आली रे, आनंद गगनात मावेना. एखादी महाराणी यावी तशी ही एसटी येते. नीट पहा या एसटीला. तुम्ही म्हणाल त्यात काय नवल, एसटी तर आम्ही नेहमीच पाहतो. पण मंडळी, हे झालं तुमचं आमचं, पण गडचिरोलीतल्या 10 ते 12 गावातल्या लोकांसाठी ही फार अप्रूपाची गोष्ट आहे, कारण या मंडळींनी आयुष्यात कधी एसटीच पाहिली नव्हती. गेल्या 4 दशकांपासून गडचिरोली म्हणजे नक्षलवाद हे जणू समीकरणच झालं होतं. जंगलानं वेढलेल्या शेकडो गावांमध्ये नक्षलवादी म्हणतील तीच पूर्व दिशा अशी स्थिती होती. आपलं वर्चस्व कायम राहावं आणि शासनाच्या कल्याणकारी योजना आदिवासींपर्यंत पोहोचूच नये असा नक्षलवाद्यांचा प्रयत्न असायचा. त्यातूनच दुर्गम गावांना शहराला जोडण्यासाठी तयार केले जाणारे रस्ते, नद्यांवरील पूल अशा सुविधा देखील नक्षलवादी काही होऊ देत नव्हते. पण अलीकडच्या काही वर्षात पोलिसांनी आदिवासींचे मित्र बनत त्यांना प्रगतीचा मार्ग दाखवला. भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना नक्षल्यांच्या दहशतीतून मुक्त केलं. त्यामुळे नक्षलवाद्यांचं अस्तित्व पणाला लागलं असून रखडलेली विकासाची कामही पूर्ण होत आहेत. दुर्गम भागात रस्त्यांचं जाळं वेगानं वाढू लागलंय. त्यातूनच ज्या गावांनी कधीही एसटी बस पाहिली नाही अशाही गावांमध्ये बस पोहोचू लागली आहे. आता ही एसटी गावात आल्यामुळं एखाद्या माहेरवाशिनीला ओवाळावं तसं ग्रामस्थांनी एसटीची पूजा केली.
दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या, रोड नव्हते, परंतु आता खूप चांगली व्यवस्था झालेली आहे. शाळेत जायला बस फेऱ्या पाहिजे होत्या आणि ग्रामीण लोकातील लोकांना आरोग्याशी निगडीत अशा शहराची सुविधा मिळायला पाहिजे.
दुर्गम भागामध्ये आता काही रोड बनून राहिलेले आहेत आणि आता थोडी छान परिस्थिती होऊन राहिलेली आहे. पण ST दुर्गम भागामध्ये बस सेवा परिपूर्ण मिळायला पाहिजे आणि शाळेचा भवितव्य मुलांचा चांगला होण्यासाठी आपल्या दुर्गम भागातील बससेवा परिपूर्ण चालू राहायला पाहिजे.
माजी मंत्री आणि अहेरीचे आमदार असलेले धर्मराव बाबा आत्राम यांनी रस्ता तयार होताच अहेरी ते कासमपल्ली, गुर्जा, वेडमपल्ली, कोंदावाही, बिड्री, एमली या मार्गावर बस सुरू केली. ज्या ज्या गावामध्ये बस जाऊ शकते त्या बहुतांश गावांमध्ये बसची फेरी सुरू करण्यासाठी ते आग्रही आहेत.
2019ला निवडून आल्यानंतर हा रस्ता पहिला बनवलेला आहे. त्याच्यानंतर रस्ता बनवून कासमपल्ली, गुर्जा, वेडमपल्ली आणि कोंदावाई, येमली, बिडरी या अहेरी आणि एटापल्ली या दोन तहसीलच्या गावातील नागरिकांना रस्त्याच्या आणि बसची सुविधा करून दिलेली आहे.
एकीकडे उच्च दर्जाच्या लोह खनिजामुळे स्टील हब होऊ पाहणारा गडचिरोली जिल्हा आता खऱ्या अर्थानं प्रगतीच्या दिशेनं अग्रेसर होतोय. हे चित्र नक्कीच आशादायी आहे. त्यातच आता प्रगतीच्या वाटेवर धावणाऱ्या गडचिरोलीतल्या दुर्गम गावांमध्ये ST अवतरलेली आहे.
या दुर्गम भागातील आदिवासींच्या जीवनात येणाऱ्या काळात मोठा आमूलाग्र बदल घडेल यात शंका नाही. मनोज ताजने, lokshahi marathi, Gadchiroli.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.